गणेशोत्सव, विसर्जन आणि ईद ए मिलादच्या मिरवणुकीत डीजेला बंदीच असून सर्व गणेश मंडळांनी आणि नागरिकांनी नियमांचं पालन करून शांततेत उत्सव साजरा करावा, असं प्रतिपादन अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांनी बेलवंडी पोलीस ठाण्यात शांतता कमिटीच्या बैठकीत बोलताना केलंय. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष भंडारे उपस्थित होते. सर्व गणेश मंडळांना घालून दिलेले नियम काटेकोरपणे पालन करावे, गणपती बाप्पाचं पावित्र्य राखावं, सामाजिक द्वेष, धार्मिक तेढ निर्माण होईल असं वक्तव्य अथवा संदेश सोशल मीडियावर टाळावेत. बेलवंडीत ईद ए मिलादची मिरवणूक आम्ही रद्द केली असल्याचं तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सलीम शेख यांनी सांगितलंय. यावेळी P S I Pawar, police constable Kailas Shipankar, police Patil Meeratai Shelar, Asruddin Shaikh, Madhukar Shelar, Nikhil Kshirsagar, Nikhil Ohal, Ganesh मंडळाचे अध्यक्ष, मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आज गणपती आणि ईद ए मिलादच्या अनुषंगाने बेलवंडी पोलीस स्टेशन येथे अ, शांतता कमिटीची मीटिंग घेतलेली आहे. याच्यामध्ये ऑलरेडी मुस्लिम बांधवांनी सांगितलं की ह्या वर्षी ते ईदची मिरवणूक अ, काढणार नाही, मस्जिदमध्येच अ, ईद साजरी करणार आहेत आणि हिंदू बांधवांतर्फेही यावर्षी डी जेचा कोणताही वापर होणार नाही आणि अतिशय गुण्यागोविंदाने एकत्रितपणे दोन्ही सण साजरे केले जातील या दृष्टीने दोन्ही अ, समाजाचे लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे मीटिंग पार पडलेली आहे.